नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मुंबई महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पामध्ये धर्मवीर आनंद दिघे अर्थ दिव्यांग अर्थसहाय्य योजना, तर या योजनेमध्ये दिव्यांग आणि अपंग यांना सहा महिन्याला अठरा हजार आणि सहा हजार असे दोन याच वेगवेगळ्या याच्यामध्ये आर्थिक सहाय्य मिळणार आहे. तर या योजनेची डिटेल्स आपण पाहणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
आपण जे सर्वे केलेला आहे, मुंबईमध्ये जवळपास एकोणसाठ हजार अपंग लोक आहेत, दिव्यांग लोक आहेत आणि आमच्याकडे एक्झॅक्ट फिगर जो आहे एकोणसाठ हजार एकशे पंधरा, एकोणसाठ fifty nine thousand one hundred and fifteen handicapped people are available in Mumbai who are on record holders of, of uh, blue card and yellow card. Yellow card म्हणजे if their handicap uh, percentage is less than fifty percent, then they get yellow card. त्यांना पिवळे पिवळा कार्ड दिला जातो जर त्यांच्या अपंगत्व जो आहे ते पन्नास टक्केपेक्षा कमी असेल तर. This is all certified by doctors, medical certificate असतो. आणि जर त्यांची जे अपंगत्व आहे किंवा हँडिकॅप पर्सेंटेज फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त आहे तर then they are eligible to blue card. निळ्या रंगाच्या त्यांना पत्र पत्र पत्रिका दिला जातो. सो यामध्ये हे अनेक वर्षापासून मागणी होती की हे जे अपंग आपले जो बंधू आहे, who are our handicap brothers and sisters, त्यांना आपण काहीतरी मदत केली पाहिजे महानगरपालिकाने. तर त्यासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने मला असे आदेश दिले, यासाठी एक एक सुद्धा एक स्कीम जाहीर करा आणि योजना जाहीर करा ज्याच्यामध्ये हे सर्व शंभर टक्के लोकांना काहीतरी फायदा मिळणार आपल्याकडून. तर आम्ही एक ते स्कीम ड्राफ्ट केली आहे ज्याचा अंमल एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून याच्या अंमलात येणार आहे स्कीम. त्यामध्ये जे काही आपल्याकडे एकूण पन्नास हजार एकशे पंधरा म्हणजे की five nine double one five fifty nine thousand one hundred and fift fifteen जे काही हँडिकॅप्ड सिटीजन्स आहेत, त्यापैकी forty two thousand seventy eight बेचाळीस हजार अठ्ठ्याहत्तर four two zero seven eight असे आहेत ज्यांच्याकडे ब्ल्यू कार्ड्स आहेत, म्हणजे की त्यांच्या अपंगत्व फिफ्टी पर्सेंटपेक्षा कमी आहे. आणि सतरा हजार चौतीस one seven zero three seven seventeen thousand thirty seven असे आपल्याकडे हँडिकॅप लोक आहेत ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे ब्ल्यू कार्ड आहे. Yellow for less than fifty and blue for more than fifty. Yellow yellow is for less than fifty and blue is for more than fifty.
Seventeen thousand are blue card, sorry, I am sorry, seventeen thousand blue card and forty two thousand yellow card. So या जो ज्यांच्याकडे येलो कार्ड आहे, forty thousand two thousand seventy eight लोक आहे, त्यांना six thousand rupees per every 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 सहा महिन्याने, म्हणजे की they'll get six thousand rupees every six months by D B T. आणि ज्यांच्या handicap percentage more than fifty percent आहे, असे जे काही ब्ल्यू कार्ड होल्डर आहे, they will get eighteen thousand rupees, अठरा हजार रुपया every six months by D B T. So they त्यांना डायरेक्ट अर्थसहाय्य अनुदान दिले जाणार आहे, six thousand per six monthly for yellow cards and eighteen thousand per six months for blue cards. So this grant आहे, जे अनुदान आहे, वर्षात दोनदा दिले जाणार बाय डी बी टी मेथड. आणि या स्कीमच्या आपण नाव दिलेलं आहे धर्मवीर आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजना. I repeat, Dharmaveer Anand Dighe दिव्यांग अर्थसहाय्य योजना, ज्याच्यामध्ये एकोणसाठ हजार अपंग लोकांना याचा डायरेक्ट थेट फायदा होणार आहे, आर्थिक त्यांना मदत.